पौष महिना सुरू होताच ठाणेकरांना आस लागते ती मुरबाड जवळील Mhasa यात्रेची. नमस्कार, मी स्नेहा. SnehPravas या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातील हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आलोय Mhasa यात्रेला. म्हसाची जत्रा, इथली खासियत, बाजार, जत्रेचा कालावधी तसेच खांबलिंगेश्वर म्हसोबा मंदिर दर्शन या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. छत्रपती शिवाजी महाराजांची रुबाबदार मूर्ती Mhasa गावाच्या चौकामध्ये आहे. महाराजांना वंदन करून आम्ही पुढे जत्रेला निघालो. म्हसाच्या जत्रेमध्ये कढई, तवा, खलबत्ता अशा विविध प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू अगदी माफक दरात मिळतात. क्रिकेट प्रेमींसाठी लाकडी बॅट, स्टंप असे क्रिकेटचे सर्व साहित्य या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. विविध प्रकारच्या शोभेच्या वस्तू तसेच छत्रपती शिवाजी महाराज, विठ्ठल रखुमाई यांच्या लहान मोठ्या सुंदर मूर्त्या या ठिकाणी आहेत. वडापाव, पाणीपुरी, चायनीज अशा विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या गाड्या तसेच अनेक ढाबे, हॉटेल्स Mhasa यात्रेच्या परिसरात आहेत. गाव असल्यामुळे भरपूर ताज्या भाज्या इथल्या शेतांमध्ये उगवल्या जातात, त्यामुळे इथले जेवण देखील अतिशय चविष्ट असते. Mhasa यात्रेतील एक खासियत म्हणजे रंगीबेरंगी ब्लँकेट्स, चादरी, बेडशीट, सतरंजी या सर्व गोष्टी अगदी माफक दरात या ठिकाणी मिळतात व क्वालिटी देखील अगदी चांगली असते. थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे इथे आलात तर ब्लँकेट्स जरूर खरेदी करा. दोनशे रुपयांपासून सुंदर सुंदर ब्लँकेट्स इथे मिळतात. व्यवस्थित भाव करून तुम्ही ते विकत घेऊ शकता. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे या ठिकाणी मोबाईल नेटवर्क व इंटरनेटचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे ऑनलाईन पेमेंट, जीपे, फोनपे करताना खूप प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे Mhasa यात्रेला येताना कॅश जरूर कॅरी करा. School bags, ladies bags, sling bags अशा विविध व्हरायटीच्या बॅग्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. बेंटेक्सचे मंगळसूत्र, इयरिंग्स, बांगड्या असे अनेक दागिने या ठिकाणी विकायला आहेत. स्वेटर्स, टी शर्ट्स देखील या ठिकाणी मिळतात. आपण पाहू शकता जत्रेतील पाळणे आता दिसू लागले आहेत. आता आपण चाललोय त्या मंदिरात ज्यामुळे या यात्रेला म्हसाची यात्रा हे नाव पडले. हे आहे श्री खांबलिंगेश्वर म्हसोबा देवस्थान आणि या मंदिरामुळेच या गावाला Mhasa व या जत्रेला म्हसाची जत्रा हे नाव पडले. मंदिराच्या आवारात फुले, हार, नारळ असे पूजेचे सर्व साहित्य मिळते. आम्ही काल संक्रांतीच्या दिवशी Mhasa यात्रेला गेलेलो. यात्रेचा दुसराच दिवस होता व सण देखील होता, त्यामुळे गर्दी अजिबात नव्हती. आपण पाहू शकता मंदिराची खूपच सुंदर सजावट करण्यात आलेली आहे.
आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. संक्रांतीच्या दिवशी चौदा जानेवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. सभामंडपात मध्यभागी सुंदर अशा नंदी महाराजाचे दर्शन आपल्याला घडते. गाभाऱ्याबाहेरील भिंतीवर गणपती बाप्पाचे दर्शन आपल्याला घडते. श्री दत्तगुरूंचे दर्शन देखील इथे आपल्याला घडते. आता आपण गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊयात. गाभाऱ्यात मध्यभागी आपल्याला खांबलिंगेश्वर म्हसोबा शिवलिंगाचे दर्शन घडते. मंदिराचा कळस अतिशय रेखीव असून विविध देवदेवतांच्या मूर्ती कळसावर कोरलेल्या आहेत. मंदिरासमोरच एक खांब आहे. हा खांब जागृत व पवित्र मानला जातो व त्याची पूजा देखील केली जाते. यावरूनच खांबलिंगेश्वर या नावाने हे देवस्थान ओळखले जाते. मंदिराजवळच प्रसादाचे अनेक स्टॉल्स आहेत. आता आपण जाऊयात या यात्रेची खासियत असलेले जत्रेतील विविध पाळणे बघायला. खूपच आकर्षक व रंगीबेरंगी लाईटींनी सजवलेले पाळणे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आल्यावर समजते की काय या यात्रेला ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा बोलतात ते, कारण खूपच मोठ्या जागेत ही जत्रा भरलेली असते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
यावर्षी तेरा जानेवारीपासून म्हसाची यात्रा सुरू झाली आहे. जवळपास पंधरा दिवस ही यात्रा सुरू असते. पंचवीस सव्वीस जानेवारीपर्यंत ही जत्रा सुरू राहील. त्यामुळे Mhasa, मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ व जवळपास राहणाऱ्या नागरिकांनी जरूर या यात्रेत सहभागी व्हा. Mhasa यात्रेची आणखीन एक खासियत म्हणजे यात्रेदरम्यान या परिसरात भरणारा बैल बाजार. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल बाजार असून राज्याच्या विविध भागांतून व्यापारी बैल खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. वीस हजारांपासून दोन लाखांपर्यंत विविध प्रजातींचे बैल या ठिकाणी मिळतात. तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने मुरबाड बदलापूर मार्गे किंवा मुंबई सेंट्रल लाईनमधील बदलापूर स्टेशनला उतरून ऑटो किंवा टमटमने देखील तुम्ही Mhasa यात्रेला येऊ शकता. व्हिडिओबद्दल जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.